नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज खरं तर व्लॉग होता डीप क्लिनिंगचा. मी किचन पूर्ण क्लीन केलं होतं, कारण दररोज तर आपण करतोच, पण काही नॉर्मल असतं जे की गॅस वगैरे स्वच्छ करणं आणि खालचा किचन कट्टा साफ करणं, अशा नॉर्मल गोष्टी असतात. आपण दररोज ह्या गोष्टी करत बसत नाही सगळे एकदम डीप क्लिनिंग. पण माझं वीक क्लिनिंग होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण बाळ रडायला लागलं, ती रडायला लागली, त्याच्यामुळे मग माझं सगळं व्हिडिओ वगैरे काढणं स्टॉप झालं आणि मी पटकन क्लीन करून घेतलं. तर म्हटलं चला, तुम्हाला सगळ्यांना इथल्या लॉगपेक्षा घरचे पण खूप लॉग आवडतात पाहायला आणि बरेच दिवस झालं घरचं काहीच अपडेट तुमच्यासोबत मी शेअर केलं नाही आणि घरी काय परिस्थिती आहे, काय चाललं आहे, तर हे पण माहिती असलं पाहिजे. कारण बरेच जण असे आहेत जे की आम्ही व्हिडिओ बनवतो त्यातून निष्कर्ष लावतात आणि जज त्याच्यातूनही करतात. तर चला म्हटलं सगळ्या गोष्टी सांगाव्या. तर माझे ह्या अगोदरचे व्लॉग तुम्ही पाहिलेले आहेत, माझा हा नवीन चॅनल मी सुरू केला त्यावेळीचे. तर मग त्याचवेळी माझी डिलिव्हरी झालेली, एक 1.25 महिना झालेला, त्याचवेळी मम्मींचा हात फ्रॅक्चर झाला आणि तो हात फ्रॅक्चर झाल्यानंतर त्यांनी प्लॅस्टर वगैरे केलं, हॉस्पिटल देखील केलं, पण प्लॅस्टर वगैरे करून त्या गोष्टी तेवढ्यापर्यंत मर्यादित ठेवल्या नाही. बरेच त्यांनी तसे उपाय केले, आयुर्वेदिक असतील किंवा बरेच असे डॉक्टर काय सांगतील ते सगळे उपाय केले, फक्त ऑपरेशन हाताचं केलं नव्हतं त्यावेळी. पण ते ऑपरेशन आत्ता का करावं लागतंय? एक 5 महिने झाले हाताला त्यांचा हात फ्रॅक्चर होऊन, पण ते ऑपरेशन त्यांना आत्ता करावं लागलं कारण त्यावेळी त्यांचं हाताचं ऑपरेशन झालं होतं, त्यावेळी आम्ही सगळे त्यांच्यासोबत होतो. पण त्यांनी सॉरी, त्यावेळेस त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला, त्यावेळी त्यांच्या हाताला प्लॅस्टर केलं होतं आणि त्यावेळी आम्ही सगळे त्यांच्यासोबत होतो. तुम्हाला माहिती आहे, मी माहेरी होते कारण ही छोटी होती, ही माझी डिलिव्हरी होऊन एक 1.5 महिने झालेले, त्याच्यामुळे मग मी त्या सगळ्या गोष्टी हँडल करू शकत नव्हते. असो, त्यावेळी खूप जणांनी जज केलं, त्यावेळी खूप जणांनी चुकीचं ठरवलं मी माहेरी असल्यामुळे. पण त्यावेळीची परिस्थिती तुम्हाला देखील माहिती आहे, छोटं बाळ होतं, ज्यावेळी मलाही आराम करायचे दिवस होते, तर त्यामुळे मीही मम्मींकडे लक्ष देऊ शकत नव्हते. हा आत्ता देऊ शकते, पण आत्ता मी आज जरी निघले तर मला आज उद्या संध्याकाळ तिथे पोहोचायला होईल. आणि मम्मींना मी कॉल केला, त्यांच्यापाशी कोण आहे, काय कशी परिस्थिती आहे मला देखील माहीत नव्हतं. त्यांच्या हाताचं ऑपरेशन झालेलं आहे. मी त्यांचं ऑपरेशन झालं ज्या दिवशी त्यांना डिस्चार्ज भेटणार त्या दिवशी संध्याकाळी मला समजलं की त्यांच्या हाताचं ऑपरेशन झालं आहे. ह्यांनी माझं तिकीट देखील आम्ही बुक होतं आहे का पाहिलेलं, पण नंतर मम्मींना कॉल केला, मम्मी बोलल्या नका येऊ, कारण तिथे देखील तिथे आता कोण करते म्हणजे कोणच नाही त्यांच्यापाशी, आम्ही दोघी सून आहे, पण ज्याच्या त्याच्या मार्गाने आम्ही दोघीही आहे. आणि मी त्यावेळी नव्हती त्यांच्यापाशी थांबू शकत, पण आत्ता आम्ही त्यांच्यापाशी थांबू शकते. पण इकडेही खूप अवघड होतं आणि इकडून जायचं छोटा बाळासोबत म्हणजे बाळासोबतचा प्रवास तुम्हाला माहिती आहे, मी 24-25 तासाचा प्रवास बाळासोबत एकटी म्हणजे नाही करू शकत आहे. हे सोबत असतील तर एक ठीक आहे, पण ह्यांनाही इथे सुट्टी भेटत नाही, कारण नुकतेच जॉबवरती लागलेले ते एक महिना झालं, मग त्यांनाही सुट्ट्या भेटत नाहीत. आणि जायचं यायचं म्हटलं की 4 दिवसाची सुट्टी तर काढावी लागते, कारण 2 दिवस लागतात यायला आणि जायला 2 दिवस, असे 4 दिवस तरी लागतात. मग त्याच्यातून एवढं मी एकटी तर तिच्यासोबत प्रवास एवढा लांबचा कसं करणार आहे, 1000-1200 किलोमीटरचा प्रवास आहे, तर मग मी एकटी पण नाही करू शकत. तरीही त्यांनी तिकीट बुक होतं आहे का पाहिलेलं, पण नंतर कॅन्सल झालं. मम्मींनीच फोन करून सांगितलं नको इथं ॲडजस्ट होतं आहे, पण मम्मींपाशी कोण आहे आता, तर मम्मींपाशी मम्मींची आई आहे, आजी, त्या की आमच्या घराच्या पाठीमागेच राहतात, तुम्हाला माहिती आहे. तर मग त्या आत्ता मम्मींच्या सगळ्या गोष्टी पाहतात आणि बापूंचं त्या घरी येऊन स्वयंपाक वगैरे बनवतात. आणि त्यांच्या हाताचं ऑपरेशन एक 5-6 महिन्यानंतर का करावं लागते, तर 5-6 महिने झाले त्यांचा पहिला हात फ्रॅक्चर होऊन, तर त्यांचं ऑपरेशन 5-6 महिन्यानंतर का करावं लागतं? ॲक्च्युली त्यांचा हात इथे सांध्यात मोडलेला आहे आणि त्यांचं त्याच्या अगोदरही हात तिथेच त्यांचा फ्रॅक्चर झाला होता आणि त्याच्यानंतर आता त्यांचं जे सांध्यातलं हाड आहे, जे की बोन, ते जुळून येत नाही आणि ते वाढलं आहे, तर त्याच्यामुळे मग आता त्यांचं अजून एकदा डबल ऑपरेशन करायचं आहे. आत्ता त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, पण आत्ता त्यांचं एक महिन्यानंतर त्याच हाताचं जे त्यांचं बोननी ग्रोथ घेतली होती, जे हाड वाढलं होतं त्या हाडाचं ते वाढलेलं हाड कट करायचं आहे, ते डबल ऑपरेशन आणखी एकदा त्या हाताचं होणार आहे. तर मग तिथे खूप अशी कंडिशन आहे, पण मला असं वाटतं मी दिवाळीनंतर गेल्यावर मी तिथेच थांबेन. ह्यांनी आमचं दिवाळीचं देखील तिकीट काढलेलं आहे. मी 24 तारखेचं तिकीट काढलेलं आहे. आम्ही 24 तारखेचं तिकीट बुक केलं आहे आणि रिटर्नचंसुद्धा त्यांनी मला न विचारताच त्यांनी रिटर्नचंसुद्धा बुक केलं, हे मला माहीत नव्हतं. हे अक्षय भाऊजी आणि दोघेजण सोबत होते त्यावेळी त्यांनी ते तिकीट बुक केलं होतं रिटर्नचं आणि जाण्याचंसुद्धा. तर मग दिवाळीला मी जाणार आहे, पण मी नक्कीच आठवडा तरी त्यांच्यासोबत असेल. तर दिवाळीत मी सगळ्या गोष्टी हँडल करेन तिथल्या, पण आत्ता सध्या तरी मी एकटीतून प्रवास बाळासोबतचा नाही करू शकत आहे एवढ्या लांबचा. तर त्याच्यामुळे मी नाही त्यांच्याकडे जाऊ शकत आहे. पण त्यांच्या हाताचं आता ऑपरेशन झालं आहे आणि आत्ता ऑपरेशन झाले, पण त्यांचं पुन्हा एकदा ऑपरेशन करायचं आहे. तर आत्ता मी बाळासाठी बनवते पेज. तर ती झोपी गेली आहे आणि ती झोपली तरच मला सगळी कामं करता येतात. अगदी ह्यांना नाश्ता बनवून दिला तर मी ती जागे तोपर्यंत मला फक्त त्यांना नाश्ता बनवणं एवढंच काम होतं, कारण ती कोणतंच काम करू देत नाही. आता पूर्ण घर फिरते, तर त्याच्यामुळे मग मला ती झोपी गेली तोपर्यंत सगळी कामं करावी लागतात आणि व्हिडिओसुद्धा ती झोपी गेली तोपर्यंत शूट करावा लागतो. तर ती झोपी गेली, ती शांतपणे झोपली, त्यामुळे मी आता व्हिडिओ शूट करायला घेतले आणि त्याच्यासाठी मला पेज बनवायचं आहे. तर चला आपण आपला व्लॉग इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.